उन्हाचा कहर, देशातील सर्वाधिक तापमान महाराष्ट्रात, तेलंगणा दुसऱ्या स्थानावर. वैनगंगा न्यूज लाइव्ह नेटवर्क. मे महिना जवळ येत असतानाच देशभरातील तापमानात वाढ झाली असून देशात सर्वाधिक तापमान चंद्रपूर जिल्ह्यात नोंद झालं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील brhampuri येथे आज तब्बल पंचेचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर चंद्रपुरात पंचेचाळीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस तापमान आहे. महाराष्ट्रानंतर देशात सर्वाधिक तापमान ओडिशा जिल्ह्यात असून jharsuguda येथे पंचेचाळीस पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर तिसऱ्या क्रमांकाचे तापमानही महाराष्ट्रातच असून akola त पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. महाराष्ट्र ओडिशानंतर तेलंगणात देशातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक तापमान आहे. nizamabad येथे चव्वेचाळीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. छत्तीसगड तापमानाच्या बाबतीत चौथ्या क्रमांकावर असून त्रेचाळीस पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस तापमान नोंदवले आहे. मध्य प्रदेशच्या मंडला शहरातील हे तापमान आहे. गुजरातमध्ये त्रेचाळीस पूर्णांक सात दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून ते देशातील पाचव्या क्रमांकाचे सर्वाधिक तापमान असलेलं राज्य आहे. राजस्थानच्या बारमारमध्ये त्रेचाळीस पूर्णांक सहा दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. अशाच नवनवीन घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.